शंकरपाळी बनवायचं म्हटलं की पीठ हे 100% मुरलं पाहिजे तरच आपली शंकरपाळी मस्त बिस्किटासारखी होती असा आपल्या सगळ्यांचा समज आहे. पण आज तुमच्या सगळ्यांचा समज मी दूर करणार आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला अगदी झटकीपट पीठ न मुरवता, तुपाचं मोहन न घालता अगदी बिस्किटापेक्षा खुसखुशीत जिभेवर विरघळणारी शंकरपाळी बनवूया. रेसिपी साधी सोपी, पटकन रेसिपीला सुरुवात करते. साहित्य कसं घेतले ते दाखवते. तर इथं 1 किलो मैदा घेतलाय आणि जर वाटीनं मोजायचं जर झाला तर 8 ते 9 वाटी हा मैदा भरतो. आता इथं आहे ना मी घेतली आहे पिठी साखर. तर पिठी साखर आहे ना 1 किलो मैद्यासाठी घेतली आहे 1.25 कप. तर तुम्ही आहे ना पिठी साखर अगदी बेतानं घाला, नाहीतर मग काय होतं ना शंकरपाळी जी असते ना ती अगदी पटकन कडकसुद्धा होते. आता इथं दुधाचं प्रमाण 1 किलो मैद्यासाठी आहे ना दूध किती घेतले तर 1 कप इथं दूध घेतलेले आणि इथं मी घेतले हे साजूक तूप. तर साजूक तूपसुद्धा आहे ना एक हा जो कप आहे माझा मेजरिंग कप, तर या कपाने मोजून आहे ना 1 कप एवढं साजूक तूप घेतलंय. आणि साजूक तूप आहे ना पूर्णपणे वितळून घ्यायचं, त्याच्यामुळे आपल्याला अंदाज अगदी परफेक्ट कळतो. आणि आहे ना जरी तूप जास्त झालं ना तरीसुद्धा शंकरपाळी जी असते ना ती तेलामध्ये विरघळू शकते. त्याच्यासाठी आहे ना 1 किलो मैद्यासाठी इथं परफेक्ट असं मेजरमेंट मी सांगितलंय. आता हे पीठ कसं मळायचं ते बघूया. इथं टोप घेतलाय, या टोपामध्ये ना आपल्याला हे वितळलेलं सगळं तूप घालून घ्यायचंय. तर परफेक्ट मोजून घेतलं ना तर अजिबात तुमची शंकरपाळी आहे ना ती फसणार नाही. आणि काही वेळेला बघा शंकरपाळी जी असते ना ती नरम पडते, तर त्याच्यासाठी आहे ना दुधाचं प्रमाण सुद्धा आहे ना अगदी परफेक्टच घ्यायचंय. आता इथं 1 कप दूध घेतलेलं आहे आणि यामध्ये आहे ना आपल्याला घालायची साखर. तर बघा 1 किलो मैद्यासाठी आहे ना इथं मी 1.25 कप साखर घेतलेली आहे. आणि साखर चुकून सुद्धा आहे ना जास्त घालू नका, नाहीतर शंकरपाळी जी असते ना ती खूप कडक होते. आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तर हे चांगलं आहे ना असं पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं आणि मग तर गॅसवर मी ठेवून घेतले. याला आहे ना उकळी वगैरे काढायची नाहीये, कारण आपण दुधामध्ये तूप घातलेले तर ते तूप आहे ना फाटू शकतं. साखर विरघळली की गॅस आपण बंद करूया. साखर पूर्णपणे विरघळली आहे, आता गॅस बंद करते आणि हे मिश्रण आहे ना पूर्णपणे थंड करून घ्यायचं. आता मिश्रण तिथं थंड होतंय तोपर्यंत आहे ना इथं मी मैदा काढून घेते. आणि हा मैदा आहे ना व्यवस्थित असं चाळून घ्यायचा. यातला थोडासा मैदा ना मी साईडला ठेवणार आहे. का ठेवणार आहे तो तुम्हाला पुढं कळणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आता यामध्ये ना अगदी 2 दाणे मिठाचे घालून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे.
हे मिश्रण आहे ना असं हलवून घेते म्हणजे पटकन थंड होईल. अगदी थंड नाही करायचं, हलकं कोमट असायला पाहिजे बघा हे मिश्रण. आणि या अगोदर आहे ना तुपाचं मोहन घालून शंकरपाळी कशी बनवायची हा सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याची लिंक आहे ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. ती सुद्धा आहे ना शंकरपाळी इतकी खुसखुशीत अगदी बिस्किटासारखी होते बरं का. आणि ही थोडीशी वेगळी पद्धत आहे शंकरपाळी बनवण्याची. तर मिश्रण बघा चांगलं असं थंड झालेलं आहे आणि मी बोट असं अगदी घालू शकते इतपत हे थंड आहे. अगदी कोमट सुद्धा जास्त ठेवायचं नाही आणि अगदी जास्त थंड सुद्धा करायचं नाही. हलकं कोमट असेल ना तरी सुद्धा चालेल. आता हे पीठ आहे ना आपल्याला मळून घ्यायचं आहे. यामध्ये जो आपण मीठ घातलं होतं ना ते चांगलं परत एकदा मिक्स करून घेते आणि थोडं थोडं हे मिश्रण घालून आहे ना पीठ मळून घ्यायचं. अगदी आहे ना पटकन हे मिश्रण जास्त नाही घालायचं आणि पीठ आहे ना अगदी पातळ सुद्धा नाही करायचं बघा. आता हा राहिलेला जो मैदा होता ना तो सुद्धा यामध्ये घालून घेते आणि हे परत मिश्रण घालून घेते यामध्ये. अगदी परफेक्ट प्रमाणात होतात बघा या शंकरपाळ्या. अजिबात तुमचं प्रमाण आहे ना कमी जास्त होणार नाही. आणि हे हात अगदी हलक्या हाताने ना हे असं मिक्स करायचं आणि परत मोकळं करायचं. मिक्स करायचं चांगलं आणि परत मोकळं करायचं. परत हे राहिलेलं मिश्रण घालून घेते. हे बघा चांगलं असं पीठ मळून घेतलेलं आहे आणि पिठाला आहे ना हलक्याशा क्रॅक्स जातातच, अगदी कठीण नाही आणि अगदी घट्ट सुद्धा मळून घेतलेलं नाहीये. आणि एवढं पीठ मळल्यानंतर आहे ना मिश्रण अगदी 1 ते 2 चमचा शिल्लक राहिले तर हे मिश्रण आहे ना तुम्ही शिऱ्यासाठी सुद्धा वापरू शकता किंवा मुलांना सकाळी नाश्ता वगैरे कुठला गोड बनवणार असाल ना त्यामध्ये सुद्धा वापरू शकता. आता हे छान असं पीठ आहे ना मुरत वगैरे ठेवायची अजिबात गरज नाहीये. तर आपल्याला लगोलग याच्या शंकरपाळ्या बनवायला घेऊया. तर यातला ना एक उंडा काढून घेते.
तर आपण चपाती जशी बनवतो ना, चपातीपेक्षा थोडासा उंडा मोठा घ्यायचा आहे. आणि बघा जर वातावरण थंड असेल तर काय होतं ना, तूप आळलं जातं आणि मग शंकरपाळी लाटायला त्रास होतो. त्याला बघू शकताय क्रॅक्स किती पडले आहेत त्या, पण जितक्या क्रॅक्स पडतात ना तितकी शंकरपाळी मस्त खुसखुशीत होते. एका साईडला ना तेलसुद्धा मी गरम करायला ठेवलेले, तर लाटून घेऊया. तर शंकरपाळी लाटताना बघा पीठ आहे ना कधीच उलट पलट नाही करायचं, फक्त पोळपाट आहे ना तो फिरवत राहायचं. आणि याचे पदर बघा सुटलेले दिसत असतील तुम्हाला. अगदी जाड नाही आणि अगदी पातळ सुद्धा लाटायची नाही लाटत असताना. तर तुम्ही ना याची जाडी किती ठेवली आहे ती सुद्धा दाखवते. आणि हे जे कडा आहेत ना ते अशा चिपकून घ्यायचे हातानं. शंकरपाळीच्या पिठाला चिरा पडतातच, जितक्या जास्त चिरा पडतात ना तितक्या जास्त बघा खुसखुशीत होतात शंकरपाळ्या. त्याच्या कडा काढून घेते. ते बघा इतपत मी जाड ठेवले, जास्त सुद्धा जाड नाही ठेवायचं. आणि ह्या कडा काढून घेते. आता याला आहे ना चांगल्या अशा चौकोन, एकसारख्या चौकोनी आकारामध्ये काढून घ्यायच्या. तुम्हाला जर आहे ना कापणी आकारामध्ये हव्या असतील ना तर कापणी आकारामध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता. याला ना अगदी खाज्यासारखे बघा पदर सुटलेले आहेत आत्ताच. छोटे छोटे अशाच कापून घेते मी.
ते बघा, जास्त जाड नाही आणि जास्त पातळ सुद्धा नाही. तर इथं ना असा हा मोठा ट्रे घेतलाय मी आणि या ट्रेवरती आहे ना या सगळ्या शंकरपाळ्या अशा काढून घेते. कधीही पण बघा शंकरपाळी आहे ना पेपरवर आपण बऱ्याचदा काढतो, पेपरवर कधीच काढायचे नाही. पेपर काय करतं ना, यातलं जे तूप आहे घातलेलं आपण ते तूप सगळं शोषून घेतं आणि शंकरपाळी आहे ना कोरडी होते. तर काही शंकरपाळ्या आहेत ना मी याच पद्धतीने करून घेते. अगदी एक एक टाकत बसायची सुद्धा बघा गरज लागत नाही, फटाफट फटाफट अशा टाकून घेऊ शकता. फक्त चाकू असा खाली घालायचा आणि फोल्ड करायचा. आणि या शंकरपाळ्यात ना एकमेकांना सुद्धा अजिबात चिटकत नाहीत. आणि याच पद्धतीने सगळ्या शंकरपाळ्या मी करून घेते. ते बघा काही शंकरपाळ्या करून घेतलेल्या आहेत, आता ह्या तळून घेऊया. तर तेल आहे ना बघा हलकं गरम झालेलं आहे, अगदी कडकडीत गरम नाही करायचं. तर थोडासा आहे ना असा तुकडा घालून बघायचा, तुकडा तेलामध्ये विरघळतोय का नाही तो लगेच आपल्याला कळेल, म्हणजे आपली शंकरपाळी तेलामध्ये विरघळणार नाही. तर तुकडा बघा वरती आला आणि परत खाली जाऊन बसला, तर हा काढून घेते मी. आणि यामध्ये ना अशा शंकरपाळ्या घालून घेऊया. आणि शंकरपाळी घालत असताना ना एकदम जास्त घालायचे नाही, नाहीतर मग काय होतं ना हलवताना व्यवस्थित येणार नाही हलवायला आणि शंकरपाळी लवकर तेलामध्ये विरघळू शकते. तर थोड्या थोड्या बॅच घालायच्या आणि शंकरपाळी घालताना आहे ना तेलसुद्धा कमीच घालायचं, जास्त तेल नाही घालायचं. तर सुरुवातीचं तेल थोडंसं तापलेलं असलं ना आणि मग शंकरपाळी आपण बघा घातली ना की तेलामध्ये लगेच खाली जाऊन बसते ती, पण जोपर्यंत ती वरती येत नाही ना तोपर्यंत शंकरपाळीला अजिबात हलवायचं नाही. हे बघा हलकासा आहे ना तांबूस रंग यायला सुरुवात झाली की शंकरपाळी काढून घ्यायची. कारण यामध्ये आपण तूप घातलेले आणि तूप घातलं ना मैद्यामध्ये की तेलामधून काढल्यानंतर सुद्धा आहे ना त्याची कुकिंग प्रोसेस ही चालू राहते आणि शंकरपाळी ना ही काळपट पडू शकते.
आणि ह्याला आहे ना खरंच अगदी बिस्किटासारखे आहेत ना पदर सुटलेले आहेत. तर तुम्हाला नंतर दाखवणारच आहे मी की या शंकरपाळ्या किती खुसखुशीत झाल्यात त्या. तर या काढून घेते. तर बघू शकता अजिबात तेल पिलेलं नाहीये, कमी तेलकट आहे, एकसारख्या रंगावर भाजलेले आहेत. आता याच पद्धतीने दुसरी बॅच सुद्धा तळून घेते. आणि दुसरी बॅच बघा टाकल्यानंतर आहे ना तेलाचं टेम्परेचर हे पहिल्या बॅचपेक्षा आहे ना अगदी कमी आहे, तरी सुद्धा आहे ना आपल्याला तेलाचं टेम्परेचर अजिबात वाढवायचं नाहीये. याच टेम्परेचरवर आपल्याला या शंकरपाळ्या छान अशा खमंग खरपूस होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. बघा सगळ्यात ना शंकरपाळ्या अशा तळून घेतलेल्या आहेत आणि तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते. ते बघा एकूण एक शंकरपाळी मस्त अशी फुगलेली आहे आणि जितक्या बघा क्रॅक्स शंकरपाळीला जातात ना तितकी शंकरपाळी मस्त खुसखुशीत होते. आता ही शंकरपाळी कितपत खुसखुशीत झाली ती सुद्धा दाखवते. ते बघा आणि कमी तेलकट बरं का, अगदी हलक्या हाताने जरी आहे ना कुस्करली ना इतकी खुसखुशीत ही शंकरपाळी तयार करून तयार झालेली आहे बरं. आणि शिवाय एकही शंकरपाळी तेलामध्ये अजिबात विरघळलेली नाहीये. खूप भारी झाल्यात ह्या शंकरपाळ्या. मोजमाप जर अगदी परफेक्ट असेल ना तर शंकरपाळी अगदी सहज आणि पटकन कोणालाही जमणारी आहे. आणि जे नवीन शिकणारे असतात ना त्यांच्याकडून सुद्धा ना या मोजमापामधली मेजरमेंटमधली शंकरपाळी अजिबात बिघडणार नाही. तुम्ही सुद्धा आहे ना या दिवाळीसाठी अशी शंकरपाळी नक्की ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओसाठी एक लाईक जरूर करा. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.